कलियुगे माझे करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. तुकोबाराय आपल्याला हे सांगतात की कलियुगामध्ये फक्त नामचिंतनच हेच उद्धाराचं साधन आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात आपण दुसऱ्या वाटेला गेले नाही पाहिजे, अन्य वाटेला नका जाऊ आडराणी ऐसी गरजेची पुराणी. तुकोबाराय सांगतात की आपण अन्य वाटेला गेलो नाही पाहिजे. बाबांनो, या या कलियुगामध्ये अन्य वाटेला झालाय टीव्ही रोग, त्यांना तुकोबारायांची भाषा आहे. अवघ्या वाटा झाला क्षीण, कलेन घडे साधन, उचित विधी विधान, नकळ नगड सर्वदा भक्तिपंथ बहु सोपा. या कलियुगामध्ये अन्य वाटा कमकुवत झालेल्या, या कलीवर मात करण्याची क्षमता त्यांच्यात नाही आणि कलीवर मात करणार सक्षम साधन, प्रभावी साधन कोणतं असेल तर ते म्हणजे नामचिंतन. बाबांनो, असंच तुकोबाराय लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने तुकोबाराय लोकांना नामचिंतनाकडे वळवत. लोक तुकोबाराय लोकांना विचारू लागले, तुकोबाराय तुम्ही आम्हाला एवढं सांगता पण याचा फायदा तरी काय आहे? तर तुकोबाराय म्हणतात फक्त तू विठ्ठल विठ्ठल म्हण एकदा, तर विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. ज्या वेळा असं तुकोबाराय गावोगाव जाऊन सांगू लागले त्यावेळेला तुकोबारायांना काही अन्य तर्कवादी अन्य साधनांचा गर्व असणारा वर्ग त्यांना विचारू लागला. ते त्यांना खटकू लागलं की तुकोबाराय प्रत्येक गावागावात जाऊन हे सांगू लागले की विठ्ठल विठ्ठल म्हणा, विठ्ठल विठ्ठल म्हणा. आता तुकोबारायांना विचारायला पाहिजे, एका याचा जाब आता आता आपल्याला विचारायला पाहिजे की आपण आता तुकोबाराय प्रत्येक कीर्तनात हे सांगत आले की तर काही श्रोते मंडळी ऐकणार होते, त्या श्रोते मंडळींनी तुकोबारायांचे कीर्तन झाल्याच्या नंतर ते थांबले आणि तुकोबारायांना म्हटले, महाराज आम्हाला तुम्हाला काहीतरी विचारायचे. ते म्हटले विचारा. महाराज आम्ही तुमच्या गेल्या या महिन्यात चार ते पाच कीर्तन ऐकली, परंतु तुम्ही प्रत्येक कीर्तनात हे सांगत आला की विठ्ठल विठ्ठल म्हणा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा. तर या विठ्ठल विठ्ठल म्हणण्याने काय होणार आहे? तर त्यावेळेला तुकोबाराय ओवासे घेऊन ओरडून सांगतात काय होणार नाही ते विठ्ठल विठ्ठल म्हणल्याने. हेच तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात.
काय नव्हे केले का चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार भवसिंधू तरी पार. तर तुकोबाराय म्हणतात की भक्ती जर याच्या जीवनात जर घडतच नसेल तर हा मनुष्य आहेच कशाला, याला सटवीने का नेलेलं आहे? भक्ती विना पशु कशाशी वाढला, सटवीने कैसा काय माय गेली होती भूतापाशी. त्यावेळेला संत अं, चिडले आणि त्यांना खंत वाटले, आपण इतकं सांगतो तरी कोण ऐकत नाही. परंतु या कलियुगामध्ये काय माहिती का, या कलियुगामध्ये फक्त नामचिंतनच हे उद्धाराचं साधन आहे आणि या कलियुगामध्ये फक्त नामचिंतनच केलं पाहिजे, अन्य कुठलंही केलं नाही पाहिजे, काही व्यसन केलं नाही पाहिजे. आपण इथं अं, बसलो तर श्रोते मंडळी आहे, इथं सर्व मोठमोठाले श्रोते मंडळी आहे, जसे की आमचे राजू नाना डोंगरे, हांडे बाबा, आमचे गुरुवर्य नारायण महाराज अंगर. देवाच्या नावाने आपला उद्धार होतो. कलियुगी उद्धार हरीच्या नामे सांगितलं महाराजांनी मागाशीकच, म्हणजे आपला उद्धार फक्त नामस्मरणानेच होतो, अन्य कुठल्याही साधनाने होत नाही. मला सांगा, हे फक्त कोणाला कळतंय? आपल्याला विचार करण्याची क्षमता फक्त कोणाला आहे? मनुष्याला. ते दुसरं कोणाला आहे का? तर नाही. कुत्र्याला आहे का?
वाची देई घरे देवाचे भजन, वाची देई घरे देवाचे भजन, आणि कळे ज्ञान नाही कोठे, नाही कोठे, आणि कळे ज्ञान नाही कोठे.
याची घडी देवाचे भजन आणि काही ज्ञान नाही कोठे. जर पशु पक्ष्यांना विचार करण्याची क्षमता नाही, पशु काय पाप पुण्य जाणते, उत्तम मध्यम भोग भोगते. पशु पक्ष्यांना हा देह कळालाही नाही आणि तो मिळालाही नाही. काहींना हा देह मिळाला पण तो कळाला नाही, काहींना कळाला पण तो मिळाला नाही, आणि पशु पक्ष्यांना कळालाही नाही आणि तो मिळालाही नाही. आपल्याला देह मिळाला पण तो कळाला नाही. आपल्याला जर हा देह जर कळाला असता तर आपण काय असे व्यसन केलं असतं का? तर नाही. परंतु आपल्याला हा देह मिळाला परंतु आपल्याला याची किंमत कळाली नाही, आपल्याला याची किंमत कळाली नाही. स्वर्गातल्या देवाला या याच या जन्माचं किंमत कळाल्यामुळे ते या जन्माची मागणी करू.
स्वर्गीचे अमरईचे ताती देवा, स्वर्गीचे अमरईचे ताती देवा.
स्वर्गीचे अमर ताती देवा, स्वर्गीचे अमर ताती देवा.
मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, हे मृत्युलोकी व्हावा जन्म, नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त.
मृत्युलोकी व्हावा जन्म, मृत्युलोकी व्हावा जन्म, हे मृत्युलोकी व्हावा जन्म, नारायण नामे हो जीवन, नारायण नामे हो जीवन.
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्मामा, मृत्युलोकी व्हावा जन्मामा.
स्वर्गीच्या मरा इच्छिताती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्मामा. तर स्वर्गातल्या देवांना या जन्माची किंमत कळाल्यामुळे ते या जन्माची मागणी करू लागतात. परंतु त्यांना त्यांना विचारलं ते दिला तर तुम्ही काय कराल? तर महाराजांनी मागाशी सांगितलं, तुकोबाराय सांगतात की नारायण नामे हो जीवन मुक्त कीर्तनी अनंत गाव घेते. असा आपल्याला जन्म मिळाले आहे आहे परंतु दुर्दैव माणसाची की याला याची माणसाला किंमत कळाली नाही. आपण नको ते करण्यात आपलं आयुष्य घालतो. कधी तुकोबाराय आपल्याला नामाचं महत्व सांगतात, देहाचं महत्व सांगतात, युगाचं महत्व सांगून लोकांना नामचिंतक नाव नाकडं वळवतात, परंतु याची माणसाला किंमत कळाली नाही. आपलं हाय ते चालूच आहे.